MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
ट्रकच्या धडकेत दुचाकीस्वार ठार. यवतमाळ भरधाव वेगातील ट्रकने धडक दिल्याने दुचाकीस्वार गंभीर जखमी होऊन ठार झाला आहे. ही घटना दारव्हा रोडवरील एकवीरा हॉटेलसमोर घडली. अक्षय सुनील श्रीरामे, वयवर्ष तेवीस, राहणार तळेगाव देशमुख असे मृतकाचे नाव आहे. मृतक एम एच एकोणतीस एन पंचेचाळीस बत्तीस क्रमांकाच्या दुचाकीने जात होता. दरम्यान भरधाव वेगातील एम एच तीस बी डी शून्य सदुसष्ट नऊ क्रमांकाच्या ट्रकने त्याला धडक दिली. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या दुचाकीस्वारास तातडीने रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. सध्या दारव्हा मार्गाचे काम सुरू आहे, त्यामुळे एकाच दिशेने वाहतूक सुरू आहे. परिणामी वाहतूक विस्कळीत होत आहे. अनेक वाहने रस्त्याचे काम सुरू असतानाही भरधाव धावत आहेत. अशावेळी वाहनांवर वेळीच नियंत्रण मिळवणे अवघड होत असून त्यातूनच अपघात घडत असल्याचे या घटनेनंतर ऐकायला मिळाले. MAREGAON WARTA, Sachin Meshram.